श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरात टिव्ही, फ्रिज, कूलर, AC आणि वॉटर फिल्टर या वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या आहेत का? जर या वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या नसतील तर आपल्या वास्तूत बऱ्याच समस्या निर्माण होऊ शकतात, हे आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's Vishwa या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपल्याकडे वास्तुशास्त्रात प्रत्येक वस्तूचे विशेष महत्त्व असते. त्याचप्रमाणे प्रत्येक वस्तू ठेवण्याची योग्य दिशा आणि पद्धत असते. या गोष्टी योग्य त्या ठिकाणी ठेवल्याने घरची वस्तू योग्य असते. एखादी वस्तू जरी चुकीच्या ठिकाणी ठेवली गेली तर वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. आज घरात दररोज वापरल्या जाणाऱ्या वस्तूंच्या जागेबाबत माहिती आपण जाणून घेणार आहोत. ज्योतिषानुसार घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर राहू व शनींचा प्रभाव असतो. जर ह्या वस्तू चुकीच्या ठिकाणी ठेवल्या तर त्यातून नकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. त्यामुळे घराच्या वास्तूत बऱ्याच समस्या निर्माण होतात. तर आज आपण जाणून घेणार आहोत की या सामान ठेवायची योग्य जागा, दिशा कोणती आहे. चला तर मग, वॉटर फिल्टरची जागा. आजकाल स्वयंपाकघरात प्रत्येकाच्या वॉटर फिल्टर हे असतेच, परंतु हे वॉटर फिल्टर ठेवण्याला लोकांची पसंती बरीचशी असते. तुम्ही देखील असे करू शकता, परंतु किचनमध्ये ते लावताना उत्तर दिशेला लावणे योग्य मानले आहे, कारण उत्तर दिशा ही पाण्याची दिशा आहे. वास्तुशास्त्रात या दिशेला फारच महत्त्व आहे. म्हणूनच घराच्या उत्तर दिशेला पाण्याशी संबंधित गोष्टी असणे शुभ मानले जाते. म्हणून घरी उत्तर दिशेला वॉटर फिल्टर लावला पाहिजे. यामुळे घरात राहणाऱ्या लोकांच्या तब्येतीवर आणि आर्थिक स्थितीवर अनुकूल परिणाम होतो. पुढचे आहे कूलर, AC ठेवण्याची जागा. वायव्य दिशा ही हवेची जागा मानली जाते. म्हणजेच उत्तर आणि पश्चिम या मध्यात असलेल्या उत्तर पश्चिम दिशेला वायव्य कोन मानला जातो. या दिशेला कूलर व AC लावल्यास त्याच्या प्रभावाने आपले आयुष्य वाढते. जर असे करणे शक्य नसेल तर उत्तर दिशेला AC किंवा कूलर ठेवले तरी चालते असे वास्तुशास्त्रात सांगितले आहे. त्यामुळे सुख मिळेल. तसेच पुढचं आहे घरातील टीव्हीची दिशा. घरातील लिव्हिंग रूममध्ये बहुतेक लोक टीव्ही ठेवतात. हा आपला मेन पॉईंट आहे. परंतु हा टीव्ही रूममध्ये पूर्व दिशेच्या भिंतीवर ठेवणे चांगले असते. यामुळे टीव्ही बघत असताना तुमचे तोंड पूर्वेला असते, त्यामुळे तुमच्यात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. जर काही कारणाने हे शक्य नसेल तर उत्तर दिशेच्या भिंतीवर तुम्ही टीव्ही लावू शकता.
फ्रीज कोठे ठेवावा? पश्चिम दिशेच्या भिंतीजवळ फ्रीज ठेवावा. वीज संबंधी उपकरणांसाठी ही दिशा योग्य मानली जाते. या दिशेला फ्रीज ठेवल्याने माणसाचे आयुष्य वाढते आणि फ्रीजच्या सेवेचा भरपूर लाभ आपल्याला घेता येतो. आणि याचा अजून एक फायदा आहे, तो म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही फ्रीज उघडला जातो तेव्हा त्याचे तोंड पूर्व दिशेला असावे आणि त्यामुळे त्यातील वस्तूमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अशा प्रकारे आज आपण या सगळ्या वस्तू इलेक्ट्रॉनिक्स की कुठल्या दिशेला असावेत, कुठे असावेत हे आपण पाहिले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा.